नमस्कार, नवीन वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. Prisha's recipe cornerमध्ये आज मी कोहळ्याचा हलवा करणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात आपण गोडाने करूया. तर ह्या कोहळ्यामध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. शरीरातील उष्णता कमी करण्यास सुद्धा मदत होते. तर हा कोहळ्याचा हलवा कसा बनवायचा हे आपण पाहूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कुवाळं घेतलं आहे. याला काही लोक कोहळासुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपण इथे कुवाळ्याचा वरचा देठाचा भाग काढून टाकूया. त्यानंतर आपल्याला कुवाळ्याचे अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे. आता यातल्या सर्व बिया सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने काढून टाकायचे आहेत. तर इथे मी कुवाळ्यातल्या सर्व बिया काढून घेतल्या आहेत. तर आता आपण हा कुवाळा बारीक किसणीवर किसून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व कुवाळा किसून घ्यायचा आहे. जर काही बिया राहिल्या असतील तर त्या काढून टाका. आता एका कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेऊ. त्यामध्ये काजू बदामाचे तुकडे, मनुके तुपावर परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स परतून झाल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला दीड चमचा तूप घालायचं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला किसून घेतलेला कुवाळा घालून घ्यायचा आहे. कुवाळ्याचा किस आपल्याला पाच ते सहा मिनटं तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आता जवळजवळ पाच ते सहा मिनटं झाली आहेत आणि कुवाळ्यातलं पाणीसुद्धा आटलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे. तुम्ही आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आपल्याला हलवा मध्यम आचेवरच शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साखरेला सुद्धा पाणी सुटले. तर अजून एक पाच मिनटं आपल्याला हा हलवा घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स घालून घेऊ आणि अजून दोन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा कुवाळ्याचा हलवा बनवायला जवळजवळ बारा ते तेरा मिनटं लागली आहेत. तर आता यामध्ये आपण पाव चमचा वेलची पूड घालून घेऊया. हलवा नॉर्मल टेम्परेचरवर आल्यावर याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर थंड झाल्यावर हा हलवा खायला अतिशय छान लागतो. हा कुवाळ्याचा हलवा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.